बघा, आपण बघणार आहोत पदावली किंवा Simplify करण्यासाठी जी काही उदाहरणे येणार आहेत ती कशा पद्धतीने सोडवायची. बघा, Simplify किंवा पदावली काय आहे ते नीट समजून घ्या. पदावली म्हटली की एकापेक्षा जास्त क्रिया त्या उदाहरणामध्ये तुमच्या बघायला भेटतात. ठीक आहे, एकापेक्षा जास्त क्रिया ज्या उदाहरणामध्ये येतात त्याला आपण पदावली म्हणत असतो, बरोबर आहे की नाही? मग तुमच्या ज्या काही क्रिया असतात त्या एकापेक्षा जास्त केव्हा येतात, तर समजा असं उदाहरण आहे 30 + 5 divide 5 multiply 2 minus 3 plus 2. ठीक आहे, अशा प्रकारचं उदाहरण जर तुम्हाला सोडवण्यासाठी आलं तर तुम्ही कसं सोडवणार, तर त्यासाठी बघा एकदम सिम्पल. आधी काय करणार, तर आधी याच्यासाठी काही रूल्स आहे, ही रूल्स आपल्याला माहीत पाहिजे. सर्वात आधी याचा रूल आहे, रूल, हे रूल्स तुमचे माहीत पाहिजे. पहिला रूल आहे ब्रॅकेट सॉल्व करा. काय करायचं सॉल्व आधी? ब्रॅकेट म्हणजे काय करणार, तर कंस आधी सोडवायचा. काय सोडवायचा? कंस आधी सोडवा. ठीक आहे, then दुसरा रूल काय आहे, आता कंस सोडवायचा म्हणजे आपण काय करणार, इथे बघा हे सोडवून घेतलं आपण, उत्तर काय येणार 35 divide 5 multiply 2 divide 5 multiply 2 minus 3 plus 2. आता रूल नंबर 2 बघा, त्यानंतर डावीकडून भागाकार किंवा गुणाकार, भागाकार किंवा गुणाकार किंवा गुणाकार यांच्यापैकी जी क्रिया आधी असेल, जी क्रिया आधी असेल ती आधी करा, ती आधी करा. Then solve Divide or multiply, which is come first, which is come first from left side, left side solve first. बघा आता तुम्ही डिवायडेशन आधी केली होती की नाही, आपलं ब्रॅकेट सॉल्व केलं बरोबर, तुमचा आन्सर काय आला आहे 35. आता याच्यात काय करणार, राहिलेल्या उदाहरणात डिवायडेशन आधी करावं लागेल, कारण लेफ्ट साईडकडून, लेफ्ट साईड म्हणजे ही बाजू, इकडून लेफ्ट साईडकडून जे आधी आले असेल ते आधी, म्हणजे काय बघा 35 डिवाइड 5 केलं तर आन्सर काय ना 7 multiply 2 minus 3 plus 2, as it is order ठेवा. त्यानंतर करायचं आहे तुम्हाला मल्टिप्लिकेशन, म्हणजे 7 2 14 मायनस 3 प्लस 2. आता बघा थर्ड रूल काय आपला, त्यानंतर बेरीज किंवा वजाबाकी, बेरीज किंवा वजाबाकी यापैकी जी क्रिया डावीकडून आधी असेल, यापैकी बघा, यापैकी जी क्रिया डावीकडून आधी ती आधी सोडवा, ती आधी सोडवा. ठीक आहे. Then solve addition or subtraction, which is come first from left side, solve first. म्हणजे काय, जी क्रिया डावीकडून आधी असेल ती आधी सोडवायची. मग आता इथे लेफ्ट साईडकडून आधी काय आहे 14 मायनस 3, सो ते सोडवा. 14 minus 3 your answer is become 11, 11 plus 2 answer 13. So 13 is your correct answer. आता आपण हे सगळं एकाच वेळेस घेतलं तर तुम्हाला लवकर उदाहरण समजेल, म्हणून मी ते एकाच ह्याच्यात पुन्हा एकदा सांगतो, लक्ष द्या नीट माझ्याकडे. बघा एक्झाम्पल काय आहे तुमचं, हे आहे तुमचं एक्झाम्पल, मी तुम्हाला एकत्र समजून सांगतो. हे रूल्स तुम्हाला I hope कळाले असतील. ठीक आहे. बघा एक्झाम्पल होतं, एक्झाम्पलमध्ये सांगितल्याप्रमाणे आधी काय करायचं, ब्रॅकेट सॉल्व करणार आपण. ब्रॅकेटमध्ये काय आहे तर ब्रॅकेटमध्ये आहे आपला 30 30 प्लस 5 ॲडिशन आहे. सो आपण आधी ॲडिशन करणार, म्हणजे आन्सर येणार 35 divide 5 multiply 2 minus 3 plus 2. 35 divide 5 answer येणार 7 मल्टिप्लाय 2 मायनस 3 प्लस 2. आधी काय करणार आता, तर या ठिकाणी बघा, इथे यांची multiplication 14 minus 3 plus 2, answer काय येणार? 14 minus 3 answer 11, 11 plus 2 answer येणार 13. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघा, तुम्हाला सोडवण्यासाठी देतो, बघा जमतंय का. 3 plus 6 multiply 2 divide 9 minus 3 minus plus 3 घेऊया, प्लस 3 मायनस 2. ट्राय करून बघा तुम्हाला जमतंय का. बघा जमतंय का तुम्हाला. काय करणार, सर्वात आधी सांगितल्याप्रमाणे ब्रॅकेट सॉल्व करा. आता इथे डबल ब्रॅकेट आहे, मग डबल ब्रॅकेट असेल तर आधी काय करणार, तर आधी सगळ्यात महत्त्वाची मधली क्रिया काय, मधला ब्रॅकेट आधी सोडवायचा, मिडल ब्रॅकेट जो आधी मध्ये असेल तो. म्हणजे इथे काय करणार, 3 प्लस 6 ॲन्सर येणार 9, multiply 2 bracket as it is ठेवणार, डिवाइड 9 प्लस 3 मायनस 2. आता काय करणार, 9 into 2 answer 18, 18 divide 9 plus 3 minus 2, answer 18 divide 9, 9 2 जा 18 होतात, सो 2 प्लस 3 मायनस 2. आता लक्षात ठेवा, एका सेम नंबरमध्ये एक नंबर ॲड पण होतोय आणि एक सबट्रॅक्ट पण होतोय. तुम्ही हे डायरेक्टली कट जरी केले तरीही चालतात. ठीक आहे, सेम नंबर डिवाइड किंवा ॲड होत असेल, सॉरी डिवाइड किंवा मल्टिप्लाय होत असेल तरी कट करू शकतात, ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन होत असेल तरीही कट करू शकतात. बघा, नाहीतर तुम्ही असंही केलं तरी 5 मायनस 2 ॲन्सर 3च येणार. ठीक आहे, दुसरं उदाहरण बघा, 40 plus 5 minus 3 divide 3 multiply 2, याचं उत्तर कसं करणार? तर इथे तर ब्रॅकेट नाही आहे, प्रत्येक वेळेस ब्रॅकेट येईल असं पण काही नाही. मग आपण काय करणार, तर याच्यासाठी एकदम सिम्पल आहे, ब्रॅकेट नाही आहे उदाहरणात, मग डायरेक्टली विदाऊट ब्रॅकेट सॉल्व करा. म्हणजे काय, तर बघा 3 डिवाइड 3 आधी करायचं. मी तुम्हाला सांगितलं होतं सगळ्यात आधी काय करायचं, तर जर लक्षातच राहत नसेल तर ही ट्रिक वापरा, BODMAS. BODMAS it means आधी ब्रॅकेट, नंतर डिव्हिजन, नंतर मल्टिप्लिकेशन, नंतर ॲडिशन आणि नंतर सबट्रॅक्शन. मराठीमध्ये यालाच कन चे भा गु बे व असं आपण म्हणतो. हे जरी वापरलं तरी काही अडचण नाही. तर या ठिकाणी बघा डिवायडेशन आपण आधी करणार, म्हणजे बाकी एक्झाम्पल ॲज it is घेणार. 40 प्लस 5 मायनस आणि multiply 2 as it is घ्या. 3 डिवाइड 3 आन्सर 1. आता करा मल्टिप्लिकेशन, सो आन्सर येईल 40 प्लस 5 मायनस 2. आता ॲडिशन करा, 40 प्लस 5 45 मायनस 2, आन्सर येणार 43. ठीक आहे, कोणत्याही ऑर्डरने आले तरी सोडवताना आधी आपल्याला डिवायडेशनच सोडवायचं, ब्रॅकेट नसेल तर. ठीक आहे, बघा 3 plus 3 multiply 2 minus 3 plus 2 divide 4, sorry divide 2 minus 15 असं एक्झाम्पल आहे. काय करणार, इथे पण ब्रॅकेट नाही आहे, आधी काय करणार, डिवायडेशन सॉल्व करणार. मल्टिप्लिकेशन आणि डिवायडेशन दोन्ही एकाच वेळेस सोडवली तरीही काही प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला जरी सांगितलं होतं की डिवायडेशन आणि मल्टिप्लिकेशन दोन्ही एकाच वेळेस, दोन्हीपैकी एक सॉल्व करा, तुम्ही दोन्ही एकाच वेळेस सोडवली शॉर्टकट करण्यासाठी तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त मध्ये ॲडिशन सबट्रॅक्शनचं साईन असेल तर ते करायचं नाही. म्हणजे इथे काय करणार बघा तुम्ही एकाच वेळेस 3 प्लस 3 2 जा 6 minus 3 plus 2 divide 2 answer 1 minus 15. आता काय ॲडिशन करा, 3 plus 9 6 plus 3 9 minus 3 plus 1 minus 15. काय 9 minus 3 answer 6 plus 1 minus 15 answer 7 minus 15. 7मधून 15 minus होत नाही, मग काय करणार, 15मधून 7 मायनस करा, पण जे ॲन्सर येईल ना त्याच्यापुढे निगेटिव्ह साईन लिहा, म्हणजे उत्तर काय येणार, 8 येणार. ठीक आहे, लक्षात ठेवा, ज्यावेळेस पण असं उदाहरण येतं त्यावेळेस ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 35 plus 7 divide 6 bracket multiply 2 plus 15 minus 8. उदाहरण सोडवून बघा, उत्तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाकू शकता जे काही असेल ते.
बघा, तुम्हाला ही उदाहरण सोडवायचे आहे. सर्वात महत्त्वाचं काय करणार, 35 प्लस 7 किती होतात, 42, ब्रॅकेट निघून जाणार. नेक्स्ट ब्रॅकेट काय आहे, 42 divide 6 multiply 2 plus 15. Answer इथे येणार 7 multiply 2 plus 15, 7 2 जा 14 plus 15, answer 29. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हे उदाहरणं सोडवायचे आहेत. अजून उदाहरण घेऊया आपण. 30 plus 5 minus 3 divide 3 multiply 2 आणि मल्टिप्लाय 0. बघूया, चॅटबॉक्समध्ये उत्तर टाका. बघा तुम्हाला जमतंय का सोडवायला, ट्राय करा एकदा. बघा, तुम्ही उत्तर काढलं असेल तर मी उत्तर सांगतो. हां, मग आता या उदाहरणांचं उत्तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे. इथे सोडवायचं कसं, तर इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे, इथे काहीच उदाहरण सोडवायचं नाही. का नाही सोडवायचं त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण असं आहे की इथे ब्रॅकेट दिलेलं आहे ह्या उदाहरणाला, म्हणजे याचं उत्तर काही येवो, पण याच्या बाहेर जो नंबर दिला आहे तो बाहेर दिला आहे मल्टिप्लाय करून 0. लक्षात ठेवा, कोणत्याही नंबरला जर 0ने मल्टिप्लाय केलं तर त्याचा ॲन्सर नेहमी 0च येतं. काय येतं, 0 येतं. हे नेहमी लक्षात ठेवायचं. नंबर कोणताही असो, किती असो, कसाही असो, फक्त ब्रॅकेटला जर मल्टिप्लाय 0 असेल तर त्याचं उत्तर 0च येणार. परीक्षांमध्ये काही वेळेस असंही उदाहरण येतं, 15 प्लस 5 मल्टिप्लाय 2, किंवा इथे असं पण न देता ते काय करतात, डायरेक्टली असं मल्टिप्लाय 7 देतात, 7 8 0 मल्टिप्लाय 8 मल्टिप्लाय 4 असं कुठेतरी मध्ये देतात. ज्यावेळेस पण मध्ये 0 असला समजून घ्यायचं त्याचं उत्तर फक्त 0 येणार, कारण कोणत्याही नंबरला मल्टिप्लाय 0 केलं तर ॲन्सर सेमच येणार. ठीक आहे, आणखी एक प्रश्न मागच्या वेळेस परीक्षेला विचारला होता, -1 या नंबरला जर 100 टाइम्स, काय सांगितलं मी तुम्हाला, 100 टाइम्स ने 1ने मल्टिप्लाय केलं असतं -1ने, तर ॲन्सर फक्त 1ने होतं वाटतं, प्लस 1ने विचारलं होतं, प्लस 1ने मल्टिप्लाय केलं तर उत्तर काय येणार, 100 टाइम्स मल्टिप्लाय 1.
काय केलं आहे? -1 multiply 100 times 1 घेतला आहे. काय सांगितलं? 100 टाइम्स 1ने मल्टिप्लाय केलं तर काय आन्सर येणार? म्हणजे वजा एकला 100ने नाही, 100 वेळा एकने गुणलं तर काय उत्तर येईल? 100 वेळा एकने गुणल्यास -1नेच होतो, मायनसनेच, -1ने गुणल्यास काय उत्तर येईल? बघा, असा प्रश्न आला तर लक्षात ठेवा, हा -1 वन टाईम आणि हे 100 टाइम्स, टोटल किती झाले? 1 + 100, 100 टाइम्स झाला ना? 100 टाइम्स मल्टिप्लिकेशन झाले ना? जर ते ऑड टाइम्स आला तर उत्तर निगेटिव्ह येणार, म्हणजे निगेटिव्ह वनच येणार. पण जर तुमचं उत्तर मल्टिप्लिकेशन जर टोटल 100 नंबर्समध्ये होत असेल, म्हणजे तुमचं उत्तर जर 100 टाइम्स झालं असतं, असं 1 मल्टिप्लाय 1 असं इवन टाईम झालं, कोणत्या वेळेस? इवन म्हणजे हे विषम वेळेस होतं. जर तुमचा गुणाकार असा 100 वेळेस झाला, सम टाइम्स, 100 वेळा 100 टाइम्स जर झाला किंवा इवन टाइम्स झाला कुठल्याही, तर त्याचं उत्तर पॉझिटिव्ह येतं. लक्षात ठेवा, -1 multiply -1 positive time झाला तर +1 उत्तर येणार, फक्त 1 येईल. पण जर 1 जो आहे त्या 1ला जर 100 टाइम्स मल्टिप्लाय 100 नाही 100 टाइम्स मल्टिप्लाय केलं, 101 टाइम्समध्ये झाला तर त्यावेळेस त्याचं उत्तर काय येणार? निगेटिव्ह येईल. लक्षात ठेवा. म्हणजे नुसतं तुम्ही असं जरी केलं असतं -1 multiply -1 multiply -1 तरी तुमचं उत्तर काय येणार? -1च येणार. ठीक आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये विचारलं जातं की नेमकं काय उत्तर येणार. त्यानंतर बघा, कोणत्याही मोठ्या संख्येतून समजा 15 + 15 आहे किंवा नुसता 15 दिला आहे तर 15मधून -20 मायनस केला, कोणत्याही स्मॉलर नंबरमधून बिगर नंबर मायनस केला तर जे काही आन्सर येणार त्याच्यापुढे निगेटिव्ह साईन नेहमी द्यायचं. ठीक आहे, कोणत्याही नंबरला 3 मल्टिप्लाय 5 निगेटिव्ह नंबरने मल्टिप्लाय केलं, पॉझिटिव्ह नंबरला निगेटिव्ह नंबरने मल्टिप्लाय केलं तर आन्सर त्याचं काय येणार? 15, पण ते देताना आन्सर निगेटिव्ह द्यायचं. कोणत्याही नंबरला negative number multiply negative number असेल तर तुमचं उत्तर नेहमी पॉझिटिव्हच येणार, लक्षात ठेवा. त्यानंतर जर कोणत्याही निगेटिव्ह नंबरला डिवाइड निगेटिव्हच नंबर असेल, समजा निगेटिव्ह डिवाइड 9 डिवाइड 3 असेल, -3, तर तुमचं उत्तर येताना नेहमी पॉझिटिव्ह येणार, म्हणजे काय उत्तर येणार? 3 येणार. ठीक आहे, पण एक नंबर निगेटिव्ह आहे म्हणजे -9 डिवाइड फक्त 3 असेल तर ॲन्सर येताना सुद्धा -3च येणार. ठीक आहे, लक्षात ठेवा. किंवा नुसता 9 डिवाइड -3 असेल तरी पण त्याचं उत्तर लिहिताना -3च घेणार. एक निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह असेल तर तिथे नेहमी निगेटिव्हच होणार. ठीक आहे, नेहमी लक्षात ठेवायचं.
हा रूल. ठीक आहे. आता फ्रॅक्शनमध्ये नंबर आला तर काय करणार? फ्रॅक्शनमध्ये म्हणजे कसं, suppose 5/2 plus 6/3 minus 4/2 divide 8/4 multiply 6/12 आहे. असं उदाहरण आलं तर सोडवणार कसं? तर अशा उदाहरणामध्ये सुद्धा तोच रूल वापरायचा आपला, कुठला? बॉडमास. ठीक आहे, किंवा मराठीतला कंचे भा गु बे आणि व. ठीक आहे, विसरायचं नाही, रूल्स सेम. मग रूल सेम आहे तर काय, आधी सगळ्यात आधी डिवायडेशन म्हणजे काय करणार, 5/2 as it is plus 6/3 minus 4/2 multiply 4/8 multiply 6/12. Reciprocal करतो का नाही आपण डिवायडेशनमध्ये या नंबरची. सो गुणाकार व्यस्त करून घ्यायचं त्याला, गुणाकार व्यस्त करून घ्या किंवा रेसिप्रोकल करा. ॲन्सर काय येणार, 4/8 डिवाइड साईन काढून मल्टिप्लाय. सोडवल्यावर काय उत्तर येईल तुमचा ॲन्सर बघा, 4 1 4, 4 2 8 केलं तरी चालेल, किंवा 2 1 2, 2 2 4, हा 2 कट होणार, हा 2 कट, 6 1 6, 6 2 12. ॲन्सर काय आलं आहे, 5/2, इथे डिवाइड होतं आहे म्हणून डिवाइड करून घ्या, 3 1 3, 3 2 6, म्हणजे इथे होणार 2/1, मल्टिप्लाय होता, हे मल्टिप्लाय केलं तर 1 1 1च होईल, मध्ये मायनस साईन आहे, 1/2. आता हे जर सोडवलं तर डिनॉमिनेटर सेम नाही, एकच डिनॉमिनेटर घ्या 2, इथे 2 येण्यासाठी याला मल्टिप्लाय 1 करावं लागेल, इथे मल्टिप्लाय 2 करावं लागेल आणि इथे 1, यांनीच न्यूमरेटरला मल्टिप्लाय करा, 5 1 5 प्लस 2 2 4, 2 मल्टिप्लाय 2 किती 4, मायनस 1 1 1, answer 9 minus 1 upon 2, answer येणार 8/2, म्हणजेच 2 1 2, 2 4 8, ॲन्सर काय असेल याचं 4. त्यानंतर बघा 20/15 divide 6/12 multiply 5/10 minus 3/10, 18 घेऊया, प्लस 4/16 असं उदाहरण आहे. बघा सोडून तुम्हाला जमतंय का सोडवायला, मी सांगतोच तुम्हाला नाहीतर.
सर्वात आधी डिवाइडच्या जागेवर रेसिप्रोकल करा. ॲन्सर 20/15 आहे. याला फाय डिवाइड होत असेल तर डिवाइड करून घ्या. डिवायडेशन कसं होईल? 5 3 जा 15, 5 4 जा 20. मग लिहिताना खाली डायरेक्टली 5 4/3 घ्या. डिवाइड जागेवर मल्टिप्लाय करायचा. 6/12चा reciprocal 12/6, multiply 5/10 minus 3/18 plus 4/16. इथे तुम्ही डायरेक्ट डिवायडेशन संक्षिप्त रूप करून घेतलं असतं तरी चाललं असतं, शॉर्टेस्ट फॉर्ममध्ये घेतलं तरी चालेल नंबर. म्हणजे इथे बघा 6 1 जा 6, 6 2 जा 12, 5 1 जा 5, 5 2 जा 10, हा 2 2 कट होऊन जाणार. 3 1 जा 3, 3 6 जा 18, 4 1 जा 4, 4 4 4 जा 16 होईल. यानंतर बघा आपल्या नंबरमध्ये जे शिल्लक राहिले ते फक्त लिहून घ्या. इथे काय शिल्लक राहिलं आहे? 4/3 minus 1/6 plus 1/4. इथेही तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा नंबरचा डिनॉमिनेटर सेम नाही आहे, सेम करून घेतला तरी चालेल. म्हणजे उत्तर काय येणार यांचा LCM 6 4 जा 24. 24 येण्यासाठी याला मल्टिप्लाय 8, याला मल्टिप्लाय 4 आणि इकडे multiply 6. So answer 8 4 जा 32 minus 4 1 जा 4 plus 6 1 जा 6, 34, 32 minus 2 answer किती येतं आहे? आणि 28 plus 6 upon 24, 28 plus 6 34 upon 24. दोघेही डिवाइड होतात 2ने. इथे येणार 12, इथे येणार 17. याला जर मिक्स फ्रॅक्शनमध्ये काढलं तर हे उत्तर येणार 12 1 जा 12, रिमाइंड राहिला 5 अपॉन 12. हे असेल तुमचं करेक्ट उत्तर किंवा हेही परीक्षेत असू शकतं. ठीक आहे, लक्षात ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला ही पदावलीची उदाहरणं सोडवायची आहेत. अजून एक उदाहरण देतो मिक्स फ्रॅक्शनमध्ये. समजा जर असं आलं 3 integer 1/2 plus 4 integer 5/6 multiply 2 integer 1/2 divide 4 integer 3/2, तर कसं सोडवणार? तर सेम याला आधी काय करणार, मिक्स फ्रॅक्शन आहे फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करा. म्हणजे याचं मिक्स फ्रॅक्शनचं काय होणार, 3 2 जा 6 प्लस 1. आता हे कसं करता माहिती ना तुम्हाला, तर हे असं करतात 3 मल्टिप्लाय 2 प्लस 1 आणि डिनॉमिनेटरला 2 ॲज it is. बघा या दोघांची मल्टिप्लाय करतात आणि त्याच्यामध्ये हा न्यूमरेटर ॲड करायचा, म्हणजे 3 2 जा 6 प्लस 1 7/2. अशा प्रकारे तुम्ही जर केलं तर प्रत्येक नंबर तुमचा काय येतोय बघा, प्रत्येक नंबर होईल तुमचा हा 7 upon 2 plus 6 4 जा 24, 24 plus 5 29 upon 6 multiply 2 2 जा 4, 4 plus 1 5 upon 2 divide 4 2 जा 8, 8 plus 3 11 upon 2. आता हे जर तुम्ही सोडवलं तर तुमचं पुढे ॲन्सर काय येते बघा. आधी हे मल्टिप्लाय करून घ्या, रेसिप्रोकल करा ह्या नंबरचा. रेसिप्रोकल काय आहे ना, 7 upon 2 plus 29 upon 6 multiply 5 upon 2. Reciprocal म्हणजे ह्या नंबरला उलटा करायचा, डिवाइड करून टाकायचा, त्या ठिकाणी 12 अपॉन 11 वापरा. 2 2 कट होणार, शिल्लक काय राहिला 7 upon 2 plus 29 upon 6 multiply 5 upon 11. काही डिवाइड होत नाही, सॉरी, हे मल्टिप्लिकेशन करून घ्या आता. 7 upon 2 plus 29 5 जा 9 5 जा, सॉरी 5 9 जा 45, 5 2 जा 10, 10 प्लस 4 14, खाली 66. सोडवल्यावर काय आन्सर येतं, तर आन्सर बघा 7 multiply 66 plus 2 multiply 145 divide by 2 multiply 66. Answer 7 सक 42, 7 सक 42 आणि 4 46, 462 plus 2 5 जा 10, 2 4 जा 8, 8 plus 1 9, 2 1 जा 2, 290 upon 2 6 जा 12, 2 6 जा 12 पण 1 132. यांची ॲडिशन 2 15 752 upon 132. हे दोघंही डिवाइड होतात, 2ने करू शकता तुम्ही याला, 2ने डिवाइड, 4ने पण करू शकतात. 4ने केलं तर 4 3 जा 12, रिमेन राहिला 1, 4 3 जा 12. इथे 4ने डिवाइड केलं 4 1 जा 4, रिमेन राहिला 3, 4 8 जा 32, पुन्हा 4 8 जा 32. आता हा नंबर डिवाइड होतो का बघा कशाने, हा नंबर काही डिवाइड होत नाही. सो तुमचा आन्सर असेल 188 अपॉन 32. ठीक आहे, अशा प्रकारे कुठली मिक्स फ्रॅक्शनची पदावली येऊ नाही तर कोणतीही येऊ, तुम्हाला याच पद्धतीने ही उदाहरणे सोडवायची आहे. ठीक आहे, इथे आपण पदावली हा चॅप्टर आपला कंप्लीट होतो. इथे आपण थांबणार आहोत, बाकी उद्या घेऊया.